नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर वाघानं आज ब्लॉग शूट करायचं ठरवलं, त्याच्यामुळं वाघ आता आलाय घराच्या स्लॅबवर. तर वाघाचं चॅनलनं चांगली ग्रोथ केली होती, पण वाघाच्या आता किडा म्हणल्यावानी कशात ते विचारू नका, कमेंटमध्ये सांगा कशात. तर आता पूर्ण वाघाचं चॅनल हे डेड झाले, त्याच्यामुळं वाघानं आता डबल मनावर घेतलं की आजपासून दररोज नवी व्हिडिओ बनवायचे आणि अजून आपल्या चॅनलची ग्रोथ करायची. पण ही ग्रोथ तुमच्या सपोर्टशिवाय आणि तुमच्या प्रेमाशिवाय अपूर्ण आहे, त्याच्यामुळे तुमचा सपोर्ट आणि तुमचं प्रेम कायम राहू द्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमच्या घरी आलेला एक नवीन पाहुणा दाखवणार आहे, ते पुढं तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. तोपर्यंत जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर मित्रांनो चला, म्हणजे कसं झालं माहिती आहे का, आमच्या इकडं सोयाबीन काढायला चालू होतं आणि आज 7-8 दिवस झालं म्हणजे सोयाबीनलाच मी जात होतो. तर रात्री अचानक 1-1:30 वाजता पाऊस आला आणि त्याच्यामुळं आज सोयाबीनचं काम बंद आहे. सगळ्या शिवारामध्ये पाणीच पाणी झालं आहे आणि सगळं सोयाबीन पाण्यामध्ये गेले. तर चालतंय, चला आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे सकाळचं वातावरण आहे, आता 10 वाजलेत आणि रात्री 1-1:30 वाजता खूप पाऊस झाला आहे. त्याच्यामुळं आज सोयाबीन काढायच्या सगळ्यांनी बंद केल्यात, कारण रानामध्ये सगळा चिखल आणि शेतात पाणी झाले, त्याच्यामुळं सोयाबीन सगळं उपटून येऊ शकते आणि रानात म्हणजे व्यवस्थित चालायला पण येणार नाही. त्याच्यामुळं आज सोयाबीनचं काम बंद आहे, त्याच्यामुळं आज आम्ही घरीच आहोत. तर आता स्लॅबवर सध्या वरच्या पाण्याच्या टाकीमध्ये खूप गाळ आणि घाण झाली होती, ते आता धुवून घ्यायला चालू आहे. आणि हे आमचा लाडू, परत तिकडे बाबा. तर चला तुम्हाला नवीन पाहुणा दाखवतो. लाड्या का आहे?
कातो कातो.
हा.
कातो.
खायले का नाही काही?
काय नाही.
काय खायले?
हे काय नाही.
काय खायले दाखव बघू दे.
टमाटर टमाटर काय नाही.
टमाटर खायले होय.
हा.
तर हे पाहू शकता, हे कासव आहे आणि हे गवसलं होतं रस्त्यावर, घरी आणलंय. तर बॅलरमध्ये टाकलं होतं त्याला, आता बॅलरमध्ये जास्त घाण झाल्यामुळं आज बॅलर धुवून घ्यायला चालू आहे. आणि हे कूलरचं जे खालचं रिकामं खोकडं असतं त्याच्यामध्ये पावसाचं पाणी साचलं होतं, म्हणून त्याच्यात त्याला सोडलंय थोडं. बाकी अजून पोराच्या आंघोळ्या झाल्या नाहीत.
गांध आलं निघतं तू इथं गांध आलं. आमच्या दिली आणते बघ गावाचा आमच्या दिली आणते. बाबा बाबा बाबा, दोघे बी आणते इथे आणतो.
आणि हे बऱ्याच दिवसानंतर गावाचा लुक.
काय 20 रुपये काय बोला. टमाटर काय नाही का टमाटर?
बापरे.
टमाटर
तर मित्रांनो, हे काय खातंय काय नाही कमेंट करून नक्की सांगा, कारण ह्याला काही म्हणजे नेमकं खायला काय टाकायचं मला काही तेवढं म्हणजे समज नाही.
आई मी यायला आपण इथे येतो खाली.
पाणी सांडून दिलं का रे त्यांचं?
असं बघा नाही बस झालं आता. आता पण झालं मध्ये घालणार त्याला.
तर आता खाली मोठा हौद आहे, त्याच्यात सोडून द्यायचं आहे त्याला.
हो कानाला ते लागणार घडी आणल्या झाले का?
मम्मी, मम्मी
पाणी ढवळलं किती नाही लागलं त्याला हे काय.
दिसना गेले म्हणून म्हणून काटकट होती की आपण असे ढकलून ढकलून. हे पोरा चल रे शाळेत गेलं रे लेकरं चल. करतात ते.
हा.
काय करतो त्याला?
धर रे, धर.
नाही.
धर की.
धर की,
हा.
हा, धर इकडे.
धर धर दा.
और मला का टाकते?
हा
हा, नाही काय केली तिकडे.
का?
इकडे. अरे तू इकडे तरी ये, इकडे मी आहे की इकडे. चल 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 पण दादा आहे की इकडे.
हो, पळ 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 पळ.
हो बघ.
हो,
अरे चल, आपल्याला तळ्यात सोडून यायचं आता, तळ्यात सोडून यायचं.
तळ्या सोडून यायचं रे, चल.
चल
हो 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 हो, हा असं बघ की. हा, खाली जात नाही, ये इकडे ये.
<laughs> तू इकडे तरी ये की.
ह्याच्या सोडायचे वय. धर पिशवी, धर धर पिशवी, अशी धर पिशवी.
चला धर तर की तू. हा जा मग, लाड्या भेतय कासवाला.
मी धरू का?
किती सुबटा का
आता तळ्यातून देते.
तळ्यात
हा, तळ्यातून देते.
जिरा जिरा आहेत का रे?
अन होय लाडू, कुठं सोडून द्यायचं का?
तळ्यात.
घरी ना का आपल्या
गेली,
घरात? चाल ना गेले होय. पळत आहे तू, धरी नसतेला तू धर बरं.
बकेचा टाकतंय, बकेचा.
बकेटात असतंय होय.
हा.
बर
बघा.
बघ खालून बघ कसं दिसायला लागले बघ.
गॅसा तुला बकेचा.
चल चल कपडे चल.
असं करू नका. पाय काढून.
ते मऊ आहे का ते वरचं?
हा हे मऊ असतं हे का नाही दादा?
तळीला तळू
असं करू लागलं कोणते धरताना.
बाबा, तुम्ही चालू म्हणाले की.
हम्म.
कोणते घालायचे कपडे रे? कुर्ता कुठं आहे विचार मम्मीला. दीदी ते नाही की जांभळा कुर्ता आबाळ कलरचा निळा.
तिथंच आहे, तिथंच आहे. तिथंच घडी करून तुला की मी गाठला का?
सांगा. हा, तळ्यात सोडून टाकायचं, आपल्या घरी नका ठेवायचं.
त्याचे पण तळ्यात.
तळ्यात पळतंय होय, घरी नका
हा तळ्यात त्याचे काय पळतंय तळ्यात.
पळतंय तळ्यात.
हा
बरं गाणं म्हण की,
नाही ते मोबाईल घ्या ना आधी मोबाईल.
तू गाणं म्हण, तुला देतो मोबाईल बघायला ना.
ते गुलाबी मामाचा बेटा आवेला.
हां, गुलाबी मामाचा फेटा म्हण,
गुलाबी मामाचा पाता ते काय चुंगलं पाती होता.
दमानं म्हण की.
दमानं म्हण ना जरा.
गुलाबी मामाचा पाता आची का चुंगलं पाची
धनगर मोठा.
धंदन माता.
आणि ते पाय पाय.
दोन्ही जण तुझ्या पाय पाय वर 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 केला तर सोलायच नाही. पाय पाय पाय.
वा शाबास. लाड्या गायक होतंय बरं. गायक व्हायचं का तुला? गायक व्हायचंय का
त्याच्या का चोरला?
तुला? गायक व्हायचंय का म्हणलं?
ते
व्हायचं? शाळा नगर शिकायची?
चिकायचे ना शिकायचे बाबा त्याला.
हां, बाबाच्या शाळेत शिकायची.
हा
बाबा जेवण करायला इथं.
कुठं
हे काय हो,
डोकात ओके तर तोंड कसं आलंय बाले.
हे कसं झालं रे तोंड? बघू दे इकडे, बघू दे तोंड कसं झालं. पुसलं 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 की. कासव कुठं गेलं? कासव
तिथं बसलाय.
बसलंय.
हे
बरं बरं. इकडं बघ, शाळेत कसं वाटत नाही?
जवळ एवढं मोठं आगलंय बघा इथं एवढं मोठं आगलंय.
हा, कुठं लागले?
हो तिथं आणि तिथं हो इथं लागलंय.
इथं लागलंय म्हणून जायचं नाही शाळेत?
हा हा म्हणून जायचं नाही त्यावर.
बर बर बर. मॅडमला सांगू का मग मी लागलोय म्हणून तो लाड्याला? हा सांगू?
सांगा.
लाडूला लागले मग कुठं कुठं लागले?
हो का इथं बी आगलंय, इथं बी आगलंय.
इथं बी लागले.
हा
काल पडलाय अजून. मग कुठं पडलास तू?
हो का इथं बाबानं पाडलं होतं मला.
तिथं पायरीवर पाडलं हे का नाही?
हम्म
जाऊ दे मग, जाऊ नको आजच्या दिवस.
हम्म.
हां.
हा, जाऊ नका, आंघोळ बी करू नका हो.
दाना.
करायची नाही आंघोळ?
करायचं नाही.
नाही करायची?
करायचं नाही.
करायची नाही आंघोळ बी?
हा.
कवा करायची?
अजून तुम्ही नका होणार आंघोळ.
मी नग म्हणालो हे काय?
हा.
मग राहू दे, करू नको हो. जेवण बी करू नको हो. जेवण भाकर खाऊ नको, भाकर खाऊ नको हा? खात नाहीस ना का खातोस?
साबण नाही दिली एक बी?
खात नाही.
कपडे.